आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवाला गुरुवारी बारामती येथील विद्याप्रतिष्ठानच्या मैदानात मुखाग्नी देण्यात आला. अजित पवार यांचे बुधवारी बारामती इथं विमान अपघातात निधन झालं होतं. आज त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी बारामती इथं हजारोंचा जनसागर लोटला होता. या सगळ्यांनी साश्रू नयनांनी अजित पवार यांना अखेरचा निरोप दिला. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि जय पवार या दोघांनी अजित पवार यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री नरहरी झिरवळ यांनी एक मोठी मागणी केली आहे. अजित पवार यांच्यानंतर सुनेत्रा पवार यांना राज्याचे उपमुख्यमंत्री पद देण्यात यावे अशी अप्रत्यक्ष मागणी नरहरी झिरवळ यांनी केली आहे. सगळ्यांची मागणी होतीये की सुनेत्रा वहिनींना मंत्रिमंडळात आणावं अशी सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याच आहेत, आता वेगळं राहून चालणार नाही, एकत्रच राहावं लागणार आहे असं झिरवळ यांनी म्हटलंय. नरहरी झिरवळ यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात हालचालींना वेग येण्याची शक्यता आहे. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री होते, तसेच ते बारामती विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आहेत. अजित पवार यांच्या या निधनानंतर सर्व जागा कोण भरून काढणार हा प्रश्न साहजिकच उपस्थित झाला होता. आज अजित पवार यांच्या अंत्यविधीवेळी पार्थ पवार आणि जय पवार हे दोघे सर्व पाहुण्यांच्या भेटीगाठी घेत होते. अंत्यविधानाच्या ठिकाणी हे दोघेच उभे होते. राष्ट्रवादीचे इतर नेते आणि इतर पवार कुटुंबीय खालीच बसून होते. त्यामुळं पार्थ पवार आणि जय पवार हे दोघेच अजित दादांचे राजकीय वारसदार असतील हे अधोरेखित झालं होतं. यानंतर आता लगेचच नरहरी झिरवाळ यांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याची मागणी केल्यानं राजकीय वर्तुळात भुवया उंचावल्या गेल्या आहेत. पवार कुटुंबीय हे राजकारणात कायम प्रॅक्टिकल राहिले. परिस्थितीची गरज आणि आगामी राजकारणाची दिशा ओळखून पावले उचलण्यात पवार कुटुंबीय वाकबगार आहेत. त्यामुळे एका बाजूला अजित पवार यांच्या जाण्याचं दुःख असलं तरी त्यांच्या माघारी निर्णायकी परिस्थितीमुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गोंधळ निर्माण होऊ नये यासाठी आता हालचाली सुरू झाल्या. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सूत्र कुणाच्या हातात जाणार आणि उपमुख्यमंत्री पदाबाबत काय निर्णय घेतला जाणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.